मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे मल्टीविटॅमिन्स अवेलेबल आहेत. तर त्या मल्टीविटॅमिनचा जो मेन यूज आहे तो आहे हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी. तर त्याचबरोबर तुमचा थकवा असेल, अशक्तपणा असेल किंवा तुम्हाला भूक लागत नसेल किंवा वजन वाढत नसेल, हे सर्व काही ठीक करण्यासाठी मल्टीविटॅमिनचा यूज केला जातो. आणि हे मल्टीविटॅमिन कसं वर्क करतं हे आता आपण पाहणारच आहोत. तर welcome to Pharma Queen channel. आपल्या Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर zincovit या मल्टीविटॅमिनबद्दल बोलणार आहोत. तर हे मल्टीविटॅमिन जे आहे ते कसं वर्क करतं आहे, त्याच्यामध्ये असणारे कंटेंट वगैरे आपण सगळं डिटेलमध्ये पाहूयात. तर आधी त्याची बेसिक इन्फॉर्मेशन बघूयात. तर zincovit syrup हे अपेक्स लॅब या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि त्याची प्राईज आहे ती मॅक्झिमम आणि मिनिमम वन सिक्स्टी फाय म्हणजे एकशे पासष्ट रुपये याच्या आसपास असू शकते. आणि त्याचा मेन यूज मगाशी सांगितल्याबद्दलच की मल्टीविटॅमिन आणि मल्टीमिनरल याच्यामध्ये असल्यामुळे याचा यूज हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी केला जातो. आता यामध्ये जे बेसिक किंवा मेन कंटेंट आहे ते पाहूयात. तर हे मल्टीविटॅमिन आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये vitamin C, vitamin B three, vitamin E, vitamin B five, vitamin B two, vitamin B one, B six, A आणि डी थ्री हे विटॅमिन्स आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये झिंक आणि एल लायसिन आहे आणि यासोबतच फ्लॅक्सीड ऑइल पण आहे. तर फ्लॅक्सीड ऑइलचा आपला पोटासाठी खूप फायदेशीर ठरते. तर याचा आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आधी आपण हे बेसिक पाहूया. तर जे एल लायसिन आहे, हे जे मल्टीविटॅमिनसोबत येणारं कंटेन आहे, जर तुमच्या मल्टीविटॅमिनमध्ये एल लायसिन असेल तर हे खूप छान आणि खूप फायदेशीर ठरतं, कारण एल लायसिन हे भूक वाढवण्याचं काम करतं. तर तुमची जर भूक वाढत असेल आणि एल लायसिन खूप योग्य प्रमाणात भूक वाढवण्याचं काम करतं, तर तुमची भूक वाढत असेल तर तुमचं त वजनही वाढणार आहे त्याचसोबत सोबत, आणि हे वजन जे वाढणार आहे ते खूप योग्य प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे याचा मल्टीविटॅमिनचा आपल्याला यूज भूक वाढवण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी होऊ शकतो. त्याचबरोबर जर तुमची नजरेची क्षमता कमी झाली असेल किंवा दिसायला कमी येत असेल तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए पण आहे. तर व्हिटॅमिन ए आपली नजरेची क्षमता वाढवण्यासाठी काम करतं किंवा आपले न रोशनी वाढवण्यासाठी काम करतं. त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री पण आहे. तर व्हिटॅमिन डी थ्री हे कॅल्शियमचा सोर्स आहे किंवा कॅल्शियम सप्लिमेंट प्रोव्हाइड करतं. तर त्याच्याबरोबर तुमची हाडेही व्यवस्थित होणार आहेत. आणि B six, B one, B two हे सर्व काही याच्यामध्ये विटॅमिन्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मल्टीमिनरल्स किंवा मल्टीविटॅमिन्स भेटून जाणार आहे. तर तुमची फिजिकल हेल्थ असू द्या किंवा मेंटल हेल्थ असू द्या, ही दोन्हीही इम्प्रूव्ह होणार आहेत हे तुम्ही सिरप घेतल्यानंतर, कारण की याच्यामध्ये जे मे विटॅमिन्स आहेत ते तुमच्या हेल्थ सप्लिमेंट पुरवणारे आहेत. त्यामुळे तुमची फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. हे झाले त्याचे युजेस. आता याचे जे साईड इफेक्ट्स आहेत तर ते कसं आहे की हे मल्टीविटॅमिन्स आणि मल्टीमिनरल सिरप आहे, तर याचे शक्यतो साईड इफेक्ट नसतात, पण एखाद दोन लोकांमध्ये हे साईड इफेक्ट दिखू दिसून येऊ शकतात. तर ते साईड इफेक्ट्स असे आहेत की तुम्हाला ॲबडॉमिन पेन होऊ शकतं किंवा तुम्हाला गॅस्ट्रिकचा त्रास चा चालू होऊ शकतो किंवा स्लीपलीनेस होऊ शकतो, म्हणजे की तुम्हाला झोप जास्ती लागणे, पोटात दुखणे किंवा गॅसचा त्रास किंवा गॅस्ट्रिकचा त्रास चालू होणे, गॅस होणे किंवा पित्त होणे, असं काही थोड्या प्रमाणात त्रास दिसू शकतात. आता हे जे सिरप आहे ते तुम्हाला घ्यायचं कसं आहे तर दोन टाईम, सकाळी आणि संध्याकाळी. त्याचा टेन एम एलचा डोस आहे. zincovit syrup असू द्या किंवा कोणताही multivitamin syrup असू द्या, त्याचा टेन एम एलचा डोस आहे. तर तुम्हाला तो दोन भागामध्ये डिवाईड करायचा आहे, म्हणजे की मॉर्निंगला तुम्हाला पाच एम एल घ्यायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला पाच एम एल घ्यायचं आहे. एकसोबत हे दहा एम एल घ्यायचं नाही आहे. सकाळी पाच एम एल म्हणजे त्याचा हेल्दी डोस बोलताय, सकाळी पाच एम एल, संध्याकाळी पाच एम एल. जर तुम्ही या प्रमाणात त्याचे डोसेस घेतले तर तुम्हाला हे सिरप नक्कीच फायदेशीर ठरणार आहे वजन वाढवण्यासाठी, तुमचं भूक वाढवण्यासाठी आणि तुमची हेल्थ, फिजिकल हेल्थ असू द्या किंवा मेंटल हेल्थ असू द्या, ती तुम्हाला व्यवस्थित करण्यासाठी याचा खूप छान फायदेशीर उपयोग होऊ शकतो. आपल्या व्हिडिओला संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जमेल तेवढा शेअर करा. धन्यवाद. आणि अशा साऱ्या व्हिडिओंसाठी आपला चॅनेल पाहत राहा.